नमस्कार, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. अठ्ठावीस साईजचा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, ज्याचा सुंदर मटका गळा आपण तयार करून घेतलेला आहे. पाहू शकता एकदम डीपमध्ये मटका गळा आहे आणि त्याला सुंदर अशी लटकन मॅचिंगची आपण लावून घेतलेली आहे, डोरी लावून. अशा पद्धतीने प्रिन्स कट आहे समोरचा भाग. आता ह्याचीच आपल्याला साडे दहा इंचाची बाही तयार करायची आहे, तर ती बाही तर कशी तयार करायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आता लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासाठी हा कापड आहे ज्याचे दोन भाग आपण करून घेतलेले आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला कापड जोडून घ्यायचा आहे आपल्या ब्लाऊज पिसाला, ज्याला आपण अस्तर म्हणतो. अशा पद्धतीने ब्लाऊज पीस आपण उलट्या साईडने ठेवलेला आहे. आता हा अस्तर जो आहे तो अर्धा इंच फोल्ड करायचा आणि ब्लाऊज पीसावरती ठेवायचा आणि अगदी कडेने शिलाई करून घ्यायची. सोप्या पद्धतीने अस्तर कसा जोडायचा बाहीच्या कापडाला ते मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करून ठेवला आहे ब्लाऊज पीसावरती, कारण ब्लाऊज पीसला समोरच्या साईडनं आहे पायपिंग, त्यामुळे अशा पद्धतीने कापड जोडून घ्यायचं. अशा पद्धतीने एका साईडला आपण कापड जोडलेला आहे, दुसरा पण जो आपला कापड आहे त्याला पण आपण ब्लाऊज पीस जोडून घेऊ. अशा पद्धतीने छानपैकी आपण मस्त बाहीला कापड जोडून घेतलेला आहे. दोन्ही बाह्यांचे कापड आपले तयार आहेत, अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही जोडून. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं, तर ते कसं टाकायचं ते आपण समोर पाहणार आहोत, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या ज्या उलट्या बाजू आहेत त्या समोरासमोर ठेवायच्या आणि व्यवस्थितपणे घडी करून घ्यायची दुहेरी. ज्या उलट्या साईड आहेत त्या दोन्हीच्या समोरासमोर आल्या पाहिजे आणि दोन पदरी घडी करून घ्यायची आहे दोन्ही बाजूंची. अशा पद्धतीने व्यवस्थित घडी करायची, कुठलाही भाग कमी किंवा जास्त झाला नाही पाहिजे. व्यवस्थित चेक करूनच घडी टाकायची, जेणेकरून बाहीची उंची कमी जास्त होणार नाही. अशा पद्धतीने आता आपण ही व्यवस्थित घडी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. आता आपण सर्वप्रथम टाकूया बाहू बाहीची उंची. अशा पद्धतीने अकरा इंच उंची घ्यायची आहे.
आणि रुंदी घ्यायची आहे आपल्याला आठ इंच, कारण हा अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. समोरच्या साईडला पण ज्या ठिकाणी आपण रुंदी टाकली तिथे पण आपल्याला अकरा इंचच उंची घ्यायची आणि अकरापासून खाली तीनवर आपल्याला कमी करायचं आहे. याला म्हणतो आपण दंडघेराची उंची. आता आपण जे अकरा घेतलेला आहे आणि जे तीन घेतलेला आहे त्या दोन्हीचा आपल्याला आकार करायचा आहे तयार मच्छी कटचा. आता आपण दुसरा ब्लाऊज घेऊया आणि दंडघेर मोजून घेऊया आणि दंडघेराची जी उंची आहे तिथं नेऊन आपण असं जोडून घेऊया. अकरापासून तीन इंच खाली ज्या ठिकाणी आपण कमी केलं होतं ना तिथं. आणि आता जे अकरा इंच उंची अलीकडच्या साईडला घेतली तिलाच न्यायची आणि त्या तीनमध्ये मिक्स करायची आकार देत देत. अशा पद्धतीने वरचा मोंढ्याचा आकार दिलेला आहे. आता आपण खाली एक इंच अंतर दोन्हीच्या मध्ये घेऊन खालच्या म्हणजे समोरच्या मोंढ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे पूर्ण बाहीचं मार्किंग झालंय. आपण आता याचं कटिंग करून घेऊया. ब्लाऊजला स्टोन आहेत, खडे आहेत, त्यामुळे अगदी सावकाशपणे कटिंग करायचं जेणेकरून आपल्या कैचीची धार जाणार नाही. आता जसा आकार दिलेला आहे तसा व्यवस्थितपणे कट करायचं. वरच्या मोंढ्याचा आकार म्हणजे पाठीमागच्या मोंढ्याचा आकार आपण कट केल्याच्या नंतर ही बाही काय करायची, पूर्ण उघडून घ्यायची दोन्ही बाह्या वेगळ्या आणि नंतरच समोरच्या मोंढ्याचा आकार आपल्याला कट करायचा आहे. अशा पद्धतीने साडे दहा इंच तयार बाही आपली ही झालेली आहे. आता ह्या बाहीला आपल्याला पूर्ण वरच्या साईडने पण शिलाई करून कापड जोडून घ्यायचं आहे आणि नंतर ब्लाऊजला लावायचं आहे. अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगमध्ये आपण ही बाही कट करून तयार केलेली आहे. तर मग बाहीचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला का, किंवा तुम्हाला काय समजलं किंवा काय समजलं नाही हे पण मला कमेंट करून विचारू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आता आपण चारी साईडनं बाहीवर शिलाई करून नंतर ब्लाऊजला जोडणार आहोत. तर मग माझ्या मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. धन्यवाद.